नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. पोलिसांच्या सतर्कतेमुळे अपहरणाचा डाव धुळीला, अल्पवयीन मुलीची सुटका, तीन युवक बोराखेडी मोताळा पोलिसांच्या ताब्यात. मलकापूर शहरात अल्पवयीन मुलीचे अपहरण करण्याचा प्रयत्न केल्याची घट धक्कादायक घटना दिनांक दहा ऑक्टोबर रोजी समोर आली आहे. पोलिसांच्या वेळीच केलेल्या कारवाईमुळे अपहरणाचा डाव फसला असून अल्पवयीन मुलीची सुरक्षित सुटका करण्यास पोलिसांना यश. प्राप्त माहितीनुसार मलकापूर येथील एका अल्पवयीन मुलीचे तीन युवकांनी फोर व्हीलर वाहनाने अपहरण केले. आरोपींनी मुलीला घेऊन बुलढाणा दिशेने पलायन करण्याचा प्रयत्न केला. दरम्यान ट्रॅफिक पोलीस कर्मचारी पवार आणि गणेश सूर्यवंशी साहेब यांनी तरुणांना संशयास्पद गाडी बुलढाणा दिशेने जात असल्याची माहिती मिळाली. त्यांनी तत्काळ बोराखेडी पोलिसांना कळवून आरोपींच्या कारचा पाठलाग सुरू केला. बुलढाणा रोडवरील मिर्झा ब्रदर्स समोर आरोपींच्या फोर व्हीलर वाहनाचा टायर फुटला. आरोपींनी वाहन तेथे सोडून पळून जाण्याचा प्रयत्न केला. मात्र बोराखेडी मोताळा पोलिसांनी त्यांचा वेळीच पाठलाग करून तिघांनाही ताब्यात घेतले आहे. या घटनेनंतर परिसरात मोठ्या प्रमाणात नागरिकांची गर्दी वर्दळ झाली असून संतप्त जमावाने आरोपीच्या कारची तोडफोड करून गाडीला आग लावल्यामुळे काही वेळ तणाव निर्माण झाला. अपहरण करणारे युवक हे बीड जिल्ह्यातील असल्याचे प्रथम चौकशीत समोर आले आहे. सध्या आरोपींना पुढील चौकशीसाठी मलकापूर पोलीस ठाण्यात हलविण्यात आले आहे. या संपूर्ण प्रकरणाचा तपास पोलीस उपविभागीय अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.